म्हणजे हे गुरूंची सद्गुरूंची ताकद आहे बरं का.
श्री गुरु सारिखा असता पाठी राखा, श्री गुरु सारिखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करे, इतरांचा लेखा कोण करे.
ज्ञानोबाराय म्हणतात श्री गुरु सारिका असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. आणि ज्याच्यावरती सद्गुरूची कृपा आहे ना, बरं का, ज्याच्यावरती सद्गुरूची कृपा आहे ना त्याच्यावर अख्ख्या ब्रह्मांडाची कृपा होती. एक ध्यानात ठेवा, सद्गुरू ज्याच्यावरती कृपा करतात ना त्याच्यावर अख्खं ब्रह्मांड कृपा करतंय. काय काय माणसं म्हणतात आम्हाला मान पाहिजे नो, आम्हाला माना, आम्हाला माना, मान पाहिजे असं ना. तुकोबाराय त्याच्यासाठी सांगतात, नसावे ओशाळ, नसावे ओशाळ मग मानिती सकळ, जाय तेथे पावे मान. माणूस ओशाळ आणि सद्गुरू काय करतात, आपल्यातला ओशाळपणा धुवून टाकण्याचं काम करतायत. आपल्या शरीरामध्ये जे काय ओशाळपणा आलेला आहे, काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, अहंकार, याला घालवण्याचं काम हे सद्गुरू करत असतात. एक असणारा सद्गृहस्थ म्हणला, गुरूंनी सांगितलंय ना, म्हणला काय गुरूंचं म्हणला खरं असतंय काय, हा, माणसाचा विश्वास बसत नाही बरं का. तुका म्हणे नाही विश्वास ज्या म्हणी, पहावे पुराणी विचारुनी. एक असणारे सद्गुरू सहज एका असणाऱ्या शिष्याला म्हणले, तुझ्या नशिबात म्हणले उद्या खीर खायला आहे. म्हणले ताट पुढं आलं का काही विचार न करता खाऊन घे.
त्याने विचार केला, म्हणला गुरुजींनी सांगितलंय ना म्हणला, पण गुरुजींचा शब्दच खोटा करतो म्हणला. सकाळ आंघोळ केली, स्नान वगैरे झालं त्याचं, देवपूजा झाली आणि आईनं स्वयंपाक बनवला. स्वयंपाक बनवला आणि बाळाला हाक मारली, बाळा जेवून घे. त्याच्या ध्यानात आलं, गुरुजींनी सांगितलं तुझ्या नशिबात उद्या खीरपुरी खायला आहे. आईला विचारलं, आई जेवण काय आहे? आई म्हणली, बाळा आता उपवास सोडायला खीरपुरी बनवली, मस्त बेत आहे, खाऊन घे बरं. त्याने ठरवलं, म्हणला गुरुजींचा शब्दच खोटा करतो. संताचा, गुरुचा, साधूचा शब्द खोटा करता येत नाही बाई बापा, लक्षात ठेवा. म्हणला जेवायचंच नाही आई, आज मला मित्राच्या घरी आमंत्रण आहे. निघाला आणि सकाळ सकाळ पहिल्या शहराला जर लाथ हाणली हा भवानीच्या टायमाला, तर दिवसभर तुकडा भेटत नाही. मित्राच्या घरी गेला. मित्राच्या घरी त्या ठिकाण वारकरी कुटुंब, त्यांनी गोडधोड स्वयंपाक केलेला, इकडून हात धुवूनच गेलेला. मित्र म्हटला, अरे जेवून घे. म्हणला नाही, पहिली पंगत वाढायचं काम करतो. वाढायला घेतलं तर त्याच्या बादलीच आली खिरीची. त्याने खीर पाहिल्यावर म्हणला आज काय खरं दिसत नाही. पहिली पंगत जेवून झाली. सरपंच मित्र म्हणला, अरे चल जेवू. म्हणला अरे आत्ताच घरी आईनं जेवाया घातलं आणि इथंच म्हणलं चला मित्राला काहीतरी मदत करायला यावा, दांडे महाराजांना थोडस मदतीला म्हणून आलोय बुवा. मित्राच्या घरी जेवला नाही. अरे म्हणला आता मात्र भूक तर लागलेली आहे. गावात म्हणला सासरवाडी, हा बहीण आहे, दोघापैकी कोणाच्या तरी घरी जाऊ. पहिल्यांदा बहिणीच्या घरी गेला. बहिणीच्याही घरी स्वयंपाक केलेला होता उपवास सोडायला. ते खीरपुरीचं जेवण. बहीण म्हणले, दादा जेवला नसतील तर जेवून घे, स्वयंपाक सकाळचा आहे, गोड धोड केलेला आहे. काय आहे आय ताई? खीरपुरी बनवली. नाही ताई, मित्राच्या घरी जेवून आलो. बहिणीला खोटा बोलला. शेवटी म्हणला आता सासरवाडीत काहीतरी चांगला बेत होईल, कारण म्हणतात ना नाकाची नथ ठेवी गहाण पण जावयाचा ठेवी मान. सासू आता जुन्या काळात होतं, या आजच्या काळात आता जावया आला काय आणि गेला काय, कारण आता हे आता एकतर जावई होणं कठीण झाले, <laughs> लय अवघड आहे. सासरवाडीत गेला, सासूबाई जावई बापू या इतक्या उशिरा आणि एकटे आले, लेकीला आणलं नाही. अहो नाही हो, आलतो फिरत फिरत, म्हणलं चला सासूबाई आज गुरुपौर्णिमा आहे, आ, सासू आईच्या ठिकाणी असते, सासूचं बाईचं दर्शन घेऊन यावा.
नाही नाही जावई बापू आता उशीर झालाय, दोन घास खाऊन जा. मग सासूला असं वाटलं आता स्वयंपाक बनवण्यात वेळ खर्च करण्यापेक्षा सकाळचाच गोडधोड केलेला आहे, काय आहे खीरपुरी, नाही खाल्ली. तो असणारा घरी जेवला नाही, मित्राका जेवला नाही, बहिणीच्या तिथं जेवला नाही आणि सासरवाडीत जेवला नाही. अंधार पडत चालला. सासूबाई म्हणली लवकर जा, घरी माझी लेक एकटी आहे, वाट पाहत असेल. पण म्हणला साधूचा शब्दच खोटा करतो, गुरुचा शब्दच खोटा करतो. आणि एक सांगू का, साधू महात्म्यांचा संताचा शब्द खोटा होत नाही. असणारा सदग्रहस्थ ज्या वेळेस निघाला ना, रात्रीची वेळ होती आणि रात्रीचे शेजारच्या गावामध्ये चोरांनी दरोडा टाकून ऐवज लुटून आणलेला होता. आणि नुसता ऐवज लुटलेला नव्हता तर त्या चोरांना भुका लागल्यावर खायचं काय म्हणून घरचं पार स्वयंपाकच उचलून आणलेला. आणि हा ज्या वाटेनं चालला ना त्याच वाटेनं समोरून चोर येत होते आणि त्याने त्यांचा आवाज पाहिल्याच्या नंतर मात्र हा गडबडला. झाड होतं असं समोर आंब्याच्या झाडासारखं दांडे महाराजांच्या, तो झाडावरती गेला. आणि झाडावरती गेल्याच्या नंतर चोरांच्या लक्षात आलं, अरे कोणतरी आपल्या मागावर दिसतंय. म्हणून चोरांनी काय केलं, पैसे नाही टाकून दिले, हातातलं असणार पातेलं, या डॉक्टर साहेब विठ्ठला, हातातलं असणार पातेलं खाली ठेवून दिलं आणि चोर आजूबाजूला दडून बसले. चोरांनी विचार केला, अरे आपल्याला कोणीतरी नक्की पाहिलेलं आहे. आणि त्या असणाऱ्या त्या शिष्याला असं वाटलं, अरे चोर तर नक्की निघून गेलेले आहे, पण पातेलं काह्याचं तरी नक्की अन्न त्याच्यामध्ये पदार्थ असेल. म्हणून तो जर सर सर खाली उतरला आणि त्या पातेल्याच्या दिशेने गेला. पातेलं उघडलं, तेवढ्यात चोर तिकडून निघायला लागले. हा झाडावर परत गेला. चोर म्हटले यांनी नक्की येऊन इथं काहीतरी केलंय. मग मात्र चोर त्याच्या जवळ आले, म्हणले खाली ये. म्हणले तो आम्हाला पाहिलंय. म्हणला पाहिलंय, पण तुम्ही कोण आहे मला माहीत नाही. मग म्हणले एक जण चोर म्हणला यांनी त्या असणाऱ्या पातेल्यात नक्की काहीतरी टाकलंय. काय म्हणले, खरं सांग ह्या पातेल्यात काही टाकलं का? म्हणला नाही. एक जण म्हणला त्याला पहिले ते खायला लावा. हा, ते पातेल्यात योगायोगाने काय होती, खीर. काय होती? तो चोर म्हणला खीर खातो का मार खातो? तो म्हणला गुरुजीचा मला शब्द खोटा करायचा आहे, खीर खायची नाही. एक दणकाजी बसला. तो म्हणला आता मारू नका, खीर खातो पण मारू नका. मला सांगा, साधूचा शब्द खोटा करता आला का हो? नाही. तसं जीवनामध्ये आपल्याला सत सत असणाऱ्या त्या सत परमात्म्याची भेट करून देणारे जे सद्गुरू असतात ना, जे संत महात्मे असतात, जे साधू पुरुष असतात, जे श्री गुरु असतात ना, त्यांच्या मुख मुखावाट सहज जर एखादे शब्द जर आले ना, ते शब्द देवाला खरे करावे लागतात. कुणाला खरे करावे लागतात? साधूच्या मुखातून शब्द जर बाहेर पडला आणि तो शब्द खरा करावा देवाला लागतो, कारण त्यांचं पुण्य देवाच्या बँकेत असतंय. आणि म्हणून साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना कलियुगी. आणि म्हणून जीवनामध्ये गुरु शिवाय माणसाचा उद्धार होऊ शकत नाही. आणि म्हणून हा असणारा गुरुपौर्णिमेचा उत्सव या असणाऱ्या धांडे वस्तीवरती पंधरा वर्षापासून होतोय.